तुम्हाला आत्ताच बोललो की मासे पकडायला येतात, ते बघा सकाळ झाली, एक काका एक आलेले आहेत, गळ टाकून आहेत. माझा हिंदी ब्लॉग्स पण आहेत, तर हिंदी ब्लॉगमध्ये मला काही जणांनी कमेंट टाकलेलं होतं की भावा मराठीमध्ये ब्लॉग बनव म्हणून, तर मी त्या हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. मी Pushkar Mhatre आणि स्वागत आहे माझ्या पहिल्या मराठी ब्लॉगमध्ये. तर मी आलेलो आहे माझ्या गावाच्या मंदिराच्या आवारामध्ये. तर मंदिरामध्ये आपण बघितलंच असेल, मी सकाळ सकाळी जे व्यायाम करत होतो, एक्सरसाइज करायला येतो. तर ते झाल्यानंतर मी विचार केला की माझा पहिला ब्लॉग आहे तो आज मी इथूनच सुरुवात करेल. घरून येताना सुरुवात नाही केली, कारण की मी बघत होतो लाईट तर नव्हतीच आणि उगाचच ते परत अडचणीमधून यायचं असं, म्हणून मी विचार केला की जेव्हा मी माझ्या स्पॉटवर म्हणजे तळ्यावर जाईल, तिथून आज मी माझा पहिला ब्लॉग शूट करणार होतो, तिथून आपण सुरू करू. म्हणून जेव्हा मी आल्या आल्या आपलं शूट केलं तिथे. आणि गाईज, हा आमचं बहिरी देवाचं मंदिर. लादी म्हणजे पायरीवर पाणी वगैरे मारून गेल्या. ही आहे तुळस आणि इथं मी करत इथं हनुमानाचं मंदिर आहे. आणि इथे छोटी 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 अशी गणपतीच्या अजून मूर्त्या आहेत, जसं की इथं वरदविनायक झालं महडचं, तसं जेवढे क्षेत्र आहेत चिंतामणी झालं, त्यांच्या त्यांच्या मूर्त्या आहेत. तर गाईज, मी आहे मूळचा शिरवली. Shirawli म्हणजे अलिबागमध्ये येतं. आणि मी पहिला माझा हिंदी ब्लॉग्स पण आहेत, तर हिंदी ब्लॉगमध्ये मला काही जणांनी कमेंट टाकलेलं होतं की भावा मराठीमध्ये ब्लॉग बनव म्हणून. तर मी त्याच चॅनलवर मराठीमध्ये ब्लॉग नाही बनवलं, तर मी काय केलं की माझं दुसरंच मराठी ब्लॉग्स म्हणून चॅनल ओपन केलेलं आहे, कारण की एका चॅनलवर दोन्ही होणार नाही आहे आणि उगाच ते मॉनिटायझेशन होताना प्रॉब्लेम तर मी बघितलं, रिसर्च वगैरे केली, प्रॉब्लेम तर येणार नव्हतं, पण ते आपले जे माझे जे व्ह्युअर्स आहेत, व्ह्युअर्सना प्रॉब्लेम झाला असता. हिंदी पण तिथे, मराठी पण तिथे, परत एक कमेंट मी रिप्लाय वगैरे कुठं देत बसू उगाचच, इथे आहे तिथे आहे असं वगैरे. तर मी आहे जे दुसरा चॅनल ओपन केला. आणि हा आहे आमचा बाहेरनं मंदिर असं दिसतोय बाहेरनं. आणि थेट मंदिराच्या या साईडला तुम्ही बघाल ते मंदिराला जोडलेला असं तलाव आहे, शिरवलीचा तलाव आहे. आणि इथून असं पूर्ण डोंगर वगैरे दिसतोय. तर हा आहे माझं गाव, खूप सुंदर असं गाव आहे. आज मी ज्या तलावाजवळ जातोय.
आणि इथे तुम्ही बघू शकता बसण्यासाठी छान असं केलेलं आहे, मुलं येऊन बसतात. मी पण आता येऊन बसलेलो आहे. इथे पण बघाल तुम्ही, जे महिला वर्ग आहे, जे कधी कपडे वगैरे धुवायचे असतील तर इथेच येतात. तिकडे पण एक बघा, एक काकू आहेत आमचे, धुत आहेत कपडे. आणि इथून असं छान असं दृश्य दिसतं डोंगराचं, म्हणजे डोंगराचं व्ह्यू दिसतंय खूप चांगलं. हे सोलार पोल लावलेले आहेत, नाव दाखवतो कोणी लावले मला एक्झॅक्टली नाव नाही. दलवी साहेबांची कामगिरी आहे. आमच्या अलिबागचे MLA Mahendra Hari Dalvi, respect. हे पण बघाल तुम्ही, हे पण त्यांनीच केलेलं आहे, म्हणजे त्यांनीच करून दिलेलं आहे. आणि छान असं आमचं शिरवलीचं भैरीदेवाचं मंदिर आहे. तलावामध्ये तुम्ही बघाल पाणी वगैरे भरलेलं आहे. थोडे दिवस अजून पाऊस पडला तर पूर्ण वरपर्यंत पाणी येऊन जाईल. आणि मासे खूप असतात तलावामध्ये, मुलं पकडतात, खूप जास्त मासे असतात. काहीच तुम्हाला आत्ताच बोललो की मासे पकडायला जाते. बघा सकाळ झाली, एक काका एक आलेले आहेत, गळ टाकून आहेत, मासे पकडायला आलेत. तर असंच आहे.
तर मित्रांनो, माझं या चॅनल बघा, एक कुत्रा पण आला, निवेदनदाचा कुत्रा वाटतोय मला, निवेदनदाचाच असेल.
तर मित्रांनो, माझ्या या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये जसे माझे हिंदी ब्लॉग्स चॅनलवर जसे व्हिडिओज येत होते, ट्रॅव्हलिंग ब्लॉगिंग झालं, जसं की चॅलेंजिंग व्हिडिओज वगैरे झाले, तर याच्यावर पण सेम असेच येतील. फक्त फरक एवढा आहे की त्याच्यावर मी डेली ब्लॉगिंग करतो, याच्यावर माझे असे डेली ब्लॉगिंग होणार नाही. पहिला व्हिडिओ जसं मी माझ्या गावापासून सुरुवात केलेली आहे, पुढे काय माहिती मला तर पूर्ण वर्ल्ड टूर करायचं माझं ब्लॉगिंग करत करत काय माहिती आपलं वर्ल्ड टूर तुमच्यासोबत माझं होऊन जाईल. तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा माझ्या चॅनलला. चला तर गाईज आपण मंदिरामध्ये जाऊ, मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दर्शन देतो मी. काका आलेत मंदिरात पाया पडायला. एक गाईज गडबड आहे आमच्या इथं, जसं मी मगाशीच तुम्हाला सांगितलं सकाळी की लाईट नाही आहे, जे मंदिरामध्ये पण आता लाईट नाही आहे. तर मी जे फ्लॅश लावतो इथे मित्रांनो, आमच्या गावाच्या मुलांना म्हणजे बघा क्रिकेट संघ आहे आमचं, त्यांनी बक्षीस म्हणजे प्रायजेस जिंकलेले आहेत. जिथे इथे तरी मंदिरामध्येच आणून ठेवतो. हे जे थोडंसं डिस्ट्रॉय झालं आता ह्या ट्रॉफी जेवढ्या आहेत त्या, म्हणजे ट्रॉफी काही ओरिजिनल वगैरे येत नाही, त्यामुळे ते असेच आहेत. दर्शन जे गाईज मी आताच घेतलेलं आहे, तर दर्शन घेण्यासाठी मी थांबलो नाही, कारण की तुम्ही बघताय लाईट तर नाहीच आहे, रात्रीपासून लाईट नाही आहे. आणि दर्शन घेण्यासाठी थांबलो असतो तर कारण की मला दिवसभर जे बाकी माझे हिंदी ब्लॉग्स पण आहेत आणि अजून दोन चॅनल त्यासाठी व्हिडिओज बनवावे लागतात, दिवस त्यामध्ये पण असतो, म्हणून मी काय जास्त वेळ आता थांबत बसलो नाही. तर गाईज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला जे नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुन्हा एकदा नवीन पुढच्या ब्लॉग्समध्ये. आज जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की सोमवार, बुधवार आणि शनिवार मॅक्स टू मॅक्स एक संडेला पण ब्लॉग येईल मराठीमध्ये. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you well, take care.